जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून राहुरी येथे आयोजित कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आणि सांस्कृतिक महोत्सव 2024 यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती. गेल्या आठवडाभरात वेगवेगळ्या तालुक्यामध्ये सुरू असलेल्या या महोत्सवाला जी गर्दी पाहायला मिळाली, त्यापेक्षाही अधिक गर्दी आजच्या या भव्य सोहळ्यात दिसून आली. खरं तर हा एक ऐतिहासिक आणि अस्मरणीय असा क्षण होता. खासदार सुजयदादा विखे पाटील व शिवाजीराव कर्डिले यांनीही गाण्याच्या तालावर ठेका धरला. यामुळे उपस्थित असलेल्या महिला व नागरिकांनी या गाण्याचा आनंद लुटला. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.